नागरिकांचा हा विजय, खरा माझा विजय हा नागरिकांचा विजय झालेला आहे. आणि या सगळ्या माझ्या भगिनींनी सांगितलं की माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे, कुठंतरी काहीतरी बदल होईल. मी प्रथमतः माझ्या सगळं प्रशासकीय जेवढे अधिकारी असतील तेवढ्यांना विनंती करतो पहिल्या दिवसाची की उद्याच्या उद्या मला या गार्डनमधल्या समस्या मी सगळ्या तुम्हाला न्यूजद्वारे कळवलेल्या आहे आणि सकाळी सगळ्यांना माझ्या ऑफिसमधनं फोन जाणार आहे. मला 3 दिवसात तिथल्या समस्या, स्ट्रीट लाईट, तो पडलेला कचरा, गार्डन साफसफाई, नारळाचे पानं आणि जे काही खेळण्या तुटलेले ह्या मला 3 ते 4 दिवसात रिपेअर करून द्यावा त्यांनी, प्रशासनाने आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी, उद्यान विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, त्यांनी करावा, नाही तर मग अन्यथा आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना. 26 आहे ना, मग हा गेटर लावा ना.
तुम्ही 7. हां, चालेल.
हा इथं कुत्रे येतं म्हणजे रिपेअरिंगला त्यांचं काम आहे ना देखभाल करणं.
हो हो,
हा बोर्ड काढा आणि गेटर लावा.
चालेल.
ही तारीख बघा, उद्या चौरेंना बोलवा, मला भेटायला लावा.
हो हो हो,
हा, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा उद्या इथं यायचं आहे आणि हे देखभालीचं तारीख त्यांना दाखवतो मी.
चालेल चालेल.
हा, फोटो घे रे याचा, फोटो घे.
हो
उद्या त्यांना बोलवतो इथं. बोर्ड असा झाकून टाका लावतो, काढा आणि तिकडे लावा बोर्ड.
हो, चालेल.
हे लाईट किती दिवसापासून बंद आहे हे सगळे गार्डनचे?
कोणती लाईटी काही आहेत पण भाई फांटेमुळं नाही दादा, कंप्लीट नाही दिली.
पण तुम्ही कंप्लीट केली का? मग तुमचा कॉन्ट्रॅक्टर करतो काय?
करतो आम्ही, फोन करतो त्यांना, आमच्या चौरे साहेबांना.
कोणाला फोन केले? अहो हे लहान लहान मुलं खेळताय, अंधारामध्ये खेळू राहिले ना.
हां, ते यायला पाहिजे.
तुम्ही वॉचमॅन आहे ना इथं, मग तुम्ही कळवलं का कधी?
हो दादा, सांगतो आम्ही, फोन करतो कायम ते चौरे साहेबांना सांगतो, पण ते आता काय.
कोणाला सांगितलंय? चौरे साहेबांना उद्या इथं बोलवायचं. आता फोन लावा त्यांना, इथं बोलवा.
हो चालेल.
भाऊ जो
खेळण्या कधीपासून तुटलेले आहे?
ते मागच तुटले, ते एक तुटलं तुटलं, ती साखळी तुटली.
हे दिलं का लेखी महापालिकेला कळवलं का?
हो कळवलं तर, पण मग ते येऊच नाही राहिले.
मी लाव रे चौरेंना फोन लाव.
आणि भाऊ पाणी पण इकडे जास्त येत नाही.
कोण येत नाही इकडं?
चौरे साहेब ते यायला पाहिजे का नको?
येत नाही.
नाही आले, नंबर पण नाही काय दादा, नाही मला सांग.
बर, तो तिथं नंबर बघ.
समाधान.
प्रथमतः माझं कर्तव्य होतं की त्यांना कळवणं. मी उद्या सकाळी माझ्या ऑफिसमधून सगळ्या समस्या कळवणार आहे त्यांना. त्यांनी 2 ते 3 दिवसात रिपेअर कुठल्याही अधिकाऱ्याला जर प्रशासक होतं त्याच्यामुळे त्यांनी कानाडोळा केलेला आहे या ठिकाणी, परंतु आता तो कानाडोळा चालणार नाही, कारण नागरिकांचं स्वप्न आहे की आपला प्रभाग हा स्वच्छ आणि सुंदर आणि भयमुक्त पाहिजे. परंतु इथं माझ्या भगिनी सांगताय की इथं मुले, मी उद्या पोलीस स्टेशनलाही पत्र देतोच की जर डिपार्टमेंट इथं येईल, वॉचमॅन बाबा कोणी आलं तर तुम्ही आम्हाला कळवायचं आहे ते.
हो
हां, आणि उद्यापासून तुमची ड्युटी आहे, तुम्ही ड्युटी निभावायची आहे. तर गेट खोलत नाही म्हणून कचरा जाऊ द्यायचा नाही, असं चालणार नाही. लाईट बंद झाला कळवावरती तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला उद्याच्या उद्या इथं बोलवायचं आहे तुम्ही.
चालेल.
हां, आणि त्यांना मला भेटायला लावा की बुवा हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होईल. देखभाल आहे ना बाबा, उद्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवायचं.
भाऊ इकडे.
हो
सगळ्या फाट्या तुमच्यावाल्या अजिबात उजेड पडत नाही त्या लाईट.
हा, ते त्यांनीच ते उघडणे ते कट करावं लागते.
हां, गार्डनला आहे ना आपल्याकडे देखभाल.
हा हो, ते चुकलं ते.
मग त्याच्यामुळे तो मोडलं होतं का?
हो.
हा टायर का बरं ठेवला बाबा इथं?
त्यावेळेस तो पहिल्यापासून करीत आहे.
तो फेका तो टायर, नाही तर त्याच्यात पाणी राहील ना.
हा,
डेंगू डेंगू
हा
आणि कोरडा आहे, पाणी नाही त्याच्यात.
तू ठेवू नका इथं.
चालेल, तिकडे नेऊन ठेवतो.
हा
हा
आणि बाई नारळाचं सगळे उद्याच्या उद्या गेलं पाहिजे सगळे.
हा, ते हो हो, इथे सगळे उद्या तिकडे देतो मी.
हा
पडतच राहते एक अर्ध.
नाही काढा, पण ते लगेच काढा ते.
हा, चालेल चालेल.
जय श्रीराम, अभिनंदन. नमस्कार.
क्या बात.
ओके, मी अधिकाऱ्यांशी आमचं पहिले प्रथम तर विनंतीच राहते सगळ्या अधिकाऱ्यांना की त्यांनी उद्या मला असा प्रश्न करतील की भाऊ आम्हाला कोणी कळवलं नाही, परंतु मी त्यांना आता न्यूजद्वारे कळवतोय की एवढ्या एवढ्या इथं समस्या आहे, त्यांनी मला 3 ते 4 दिवसात या समस्या दूर करून द्यावा. नक्कीच आम्ही त्या अधिकाऱ्यांचा महिन्यामध्ये या गार्डन ज्यांच्याकडे असेल त्यांचा आम्ही सत्कार पण करायला तयार असतो, परंतु जर अधिकारी जर टाळाटाळ करणार असेल तर मग अधिकाऱ्यांना आमच्या भाषेत पण आम्हाला सांगता येत नाही.
त्याबद्दल तुम्ही काय काय उपाययोजना करणार सर?
डिपार्टमेंटशी मी उद्या बोलणार आहे. आत्ताच माझ्या भगिनीने सांगितलं, खरं तर हा अंधार जो पडतो ना, अंधाराचा गैरफायदा घेता येते आणि ही कोणी गोष्ट लक्ष नाही सांगितलं.
हा, नाही पण बोलता पण आहो ते. त्यांना म्हटलं ना काय काय वाटलं, काहीच वाटत नाही त्यांना.
नाही नाही
बोलतात, खूप बोलतात उद्धट.
नाही, आता नागरिक आणि वॉचमॅन आणि डिपार्टमेंट, आता मी त्यांच्याकडे नंबर देतोय, कोण कोण बसतं काय काय, त्या ट्रॅकवर बसायची जागा नाही ॲक्च्युली. त्यांना बसायचं, त्यांनी बाकड्यात उजेडात बसलं पाहिजे. बाबाला सांगितलंय, बाबा आता उद्यापासून कोणी बसलं की कॉन्टॅक्ट करायचं आमच्याशी. हां
नाही, ते बाबा उघडतात ते पोरं.
नाही नाही, कोण आहे काय आपण बघू ना.
त्या आता साईडला लाईटी लावणं.
हां
भाऊ, पुढचं फक्त एकच उद्यान नाही, फक्त अजून भरपूर उद्यान आहे आपल्या प्रभागामध्ये, त्यावर तुम्ही काय सांगशाल?
हो, मिलिंद पत्र नाही, सगळ्याच अधिकाऱ्यांशी आपण आता काय करतो आहे की सध्या महापालिकेमध्ये महापौराची निवडणूक आहे, उद्या आमचे फॉर्म भरायचा आहे, आम्ही एक 5-6 दिवस बिझी आहोत. परंतु ज्यावेळेस आम्ही महापालिकेमध्ये जाणार आहोत, सगळं आमचं भारतीय जनता पार्टीचं एकतर्फी या ठिकाणी महापौर बसणार आहे, संपूर्ण पदवाटप होणार आहे आणि आम्ही विभागीय जी बैठक होणार आहे संपूर्ण अधिकाऱ्यांना मी दौरा करणार आहे. कारण कसं झालं आहे, आमची निवड झाल्यानंतर अजून एक पण मिटिंग अधिकाऱ्याची झालेली नाही, म्हणून आम्ही काय करतो, एक 12 तारखेपर्यंत त्यांना संपूर्ण सांगितलेलं आहे की काय काय प्रॉब्लेम तुम्ही काढा, परंतु 12 तारखेनंतर 13 तारखेला संपूर्ण प्रभागामध्ये सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी घेऊन आपण दौरा करणार आहोत. ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतील त्या समस्या नक्कीच कधी दूर होतील, त्याला काय अडचणी आहे, त्याला मेंटेनन्सला काय लागणार आहे, हे संपूर्ण घेऊन विभागीय अधिकाऱ्यांची मिटिंग घेणार आहोत. आणि ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही आयुक्तांना सांगणार आहे की आमच्या सातपूर भागामध्ये जर का तुमच्या कॉलेज रोड असेल, गंगापूर रोड असेल, त्या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारचे गार्डनचे मेंटेनन्स होते, तिथले नागरिक टॅक्स भरतात. मग माझ्या इथल्या कामगार वर्गामध्ये टॅक्स भरला जात नाही का? आमच्या इथं रस्त्यावर कचरा, झाडूवाले येत नाही. हे संपूर्ण जे काही प्रशासन, आता मला कोणाला दोष द्यायचा नाही, परंतु साफसफाई असेल, स्वच्छता असेल, सुरक्षा असेल, या तिन्ही गोष्टींना प्रथमतः मी माझ्या संपूर्ण ज्या महापालिकेचे अधिकारी आहेत त्यांना विनंती करून त्यांचा दौरा घेणार आहे आणि तो दौरा झाल्यानंतर मग आपण कामाची स्टाईल चालू करणार आहोत.
ओके.